काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या संग्राम महाराजांच्या विरोधात आज संगमनेर शहरामध्ये एक भव्य मोर्चा निघाला. माजी मंत्री बाळासाहेब थोरातांना दिलेल्या धमकीच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये सद्भावना मोर्चा काढला गेला. यावेळी बाळासाहेब थोरातांनी सीसीटीव्ही फुटेज दाखवत कीर्तनकार संग्राम बापू भंडारे महाराज यांचा मारहाणीचा दावा खोटा असल्याचं म्हटलं. या सभेत बाळासाहेब थोरातांनी लाव रे तो व्हिडिओ असं म्हणत संग्राम बापू भंडारे यांचे सगळे आरोप खोडून काढले. तर भंडारे आणि थोरातांना काय धमकी दिली होती ती सुद्धा पाहूया.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला. तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला.
आणि तुम्ही येवा, मी आता शांततेनं पहा, खरं काय झालं याचे पुरे व्हिडिओ आपल्याकडे आहेत. तुम्हाला खरं कळणार आहे आता काय झालं, महाराष्ट्राला खरं कळणार आहे. आणि हे कोण आहे ना, यांना महाराज मी काय म्हणणार नाहीये. हा कोण भंडारे, हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय, कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय. हे फक्त तालुक्याचं नाही, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा. इथं सुरुवात इथे ही.
अध्यात्ममध्ये, भागवत संप्रदायामध्ये कुठेही तिथं अशा पद्धतीने आक्रमक बोलणं हे शिकवलं जात नाही. शांतता, एकता, बंधुभाव, सर्व समाजाला एकत्रित घेऊन माणुसकी टिकवणं हे भागवत संप्रदायामध्ये बोललं जातं. पण आता काय झालंय की भागवत संप्रदायामध्ये सुद्धा, वारकरी संप्रदायामध्ये जे खरे वारकरी आहेत ते प्रामाणिक आहेत, ते विचाराला पक्के आहेत, त्यांच्यामुळेच महाराष्ट्र आज एक संघ आहे. पण काही RSSच्या विचाराचे, BJPच्या विचाराचे काही स्वघोषित महाराज या विषयामध्ये आता लक्ष घालायला लागलेले आहेत आणि मग असे काहीतरी वक्तव्य ते करतात.
वारकरी संप्रदायाची पताका पुढे घेऊन निघालेल्या महाराजांना कोणाचं नाव घेऊन बोलण्याची वेळ का आली? आणि त्याच्यात तरचा विषय बोलले होते, पण जो व्हिडिओ व्हायरल झाला तो तर काढून व्हायरल झाला. त्यामुळं पहिली सुरुवात ज्यांनी केली त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
आणि ज्यांच्या वक्तव्यावरनं हा सगळा इतका मोठा वाद झाला, गदारोळ झाला, त्या भंडारे महाराजांनी समोर येऊन काय स्पष्टीकरण दिलंय ते सुद्धा पाहूया.
नथुरामजी गोडसे म्हटलं की लोकांना बंदूक. अहो, नथुरामजी गोडसे अभ्यासले पाहिजे. आमचे हिंदू धर्माचे कीर्तनकार चारुदत्त महाराज आपले 2 तास कीर्तन करतात नथुरामजी गोडसेंवर. ते नथुरामजी गोडसे म्हणाले होते की जोपर्यंत अखंड हिंदुस्थान होत नाही तोपर्यंत माझ्या अस्थी सिंधू नदीमध्ये विसर्जित करू नका. जेव्हा संपूर्ण पुन्हा आपला हिंदुस्थान सगळीकडे भगवा फडकल ना, तेव्हा माझ्या अस्थी विसर्जित करा. ते नथुरामजी गोडसे माहित आहे का हो? माहित होऊ दिले मागच्या 75 वर्षात पोरांना, समाजाला. अहो, नथुरामजी गोडसे म्हटलं की हे पेटून उठतात लगेच की नथुरामजी पोचलेच नाही पाहिजे कुणाच्या घरात. मी अंतर्मुख करण्यासाठी नथुरामजी गोडसेंचं नाव घेतलं. मी म्हणालो नाही बाळासाहेब थोरात मी तुमच्यावर हल्ला करतोय.
आणि संग्राम बापू भंडारेंनी यापूर्वी कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईचं सुद्धा समर्थन केलेलं, त्याबद्दल आता भंडारेंनी काय स्पष्टीकरण दिलंय तेही जाणून घेऊया.
आपल्या बापाला त्यांनाही गुंड म्हटलं होतं, शंभूराजांना गुंड म्हटलं होतं, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव गुंड म्हटलं, स्वातंत्र्यवीर. ऐका, एक महात्मा सोडला ना सगळेच गुंड. मग त्या गुंडांनीच क्रांती केली, त्या गुंडांनीच भगवा फडकवत ठेवला. म्हणून या जिहाद्यांना सांगू इच्छितो, दाऊदचा काळ संपला, लॉरेन्स बिश्नोईचा सुरू.
त्यांच्या विरोधात जेव्हा पर्याय द्यायचा आहे, दाऊदच्या विरोधात जेव्हा मला पर्याय द्यायचा आहे, तेव्हा हिंदू म्हणून मला लॉरेन्स बिश्नोईच पर्याय त्यांच्या समोर ठेवावा लागेल. म्हणून मी बोललोय. मी काय म्हणत नाही पोरांना तुम्ही लॉरेन्स बिश्नोई व्हा, पण जेव्हा तुम्ही आमच्या अंगावर याल तेव्हा आमच्या हिंदू धर्मात पण लॉरेन्स बिश्नोई आहे हे आता सांगावं लागेल त्यांना. दाऊदचा काळ संपला, लॉरेन्स बिश्नोईचा सुरू, हे मी बोललोय आणि हे गुन्हेगारांसाठी बोललोय.